पंतप्रधान narendra modi हे आज solapur दौऱ्यावर आहेत आणि त्यांना येण्यासाठी आता अवघे काही तासच शिल्लक आहेत. मी सध्या उभा आहे solapurमधील कुंभारी या गा-, या गावाच्या ठिकाणी. आपण बघू शकताय त्यांच्या स्वागतासाठी जे आहे या ठिकाणी, अ, त्यांचे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकताय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे माजी आमदार आहेत नरसय्या आडम, त्यांचा लाल असा, अ, ही कमान जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि वरती आपण म-, माकपचे झेंडे सुद्धा बघू शकता. या ठिकाणी narendra modi यांच्या स्वागतासाठी, अ, बॅनर जे आहेत ते लागलेले आहेत आणि पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर तीनही, अ, पक्षांचे, चारही पक्षांचे झेंडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मग ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असू द्या, भाजप असू द्या, राष्ट्रवादी असू द्या किंवा शिवसेना असू द्या, या पद्धतीचे झेंडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कधीही असं समीकरण जुळून आलेलं नव्हतं, मात्र आता आपण बघू शकताय की या पद्धतीचं समीकरण या एका गृह प्रकल्पासाठी या ठिकाणी जुळून आलेलं आहे. साधारण पंधरा हजार घरांचं लोकार्पण जे आहे ते आज या ठिकाणी होणार आहे. कॅमेरामॅन नितीन खरातसह विश्वभूषण लिमये, saam T V news, Solapur.
दरम्यान गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी मोदींच्या solapur दौऱ्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. solapurमधील प्रकल्पांचं मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं होतं, आज तेच या प्रकल्पाच्या घरांच्या चाव्या देणार असल्याचं अतुल सावे यांनी म्हटलेलं आहे. तर solapur प्रमाणेच कामगारांसाठी ग्रामीण भागातही पंतप्रधान आवास योजनेतून घरांची निर्मिती करणार अशी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी यावेळी घोषणा केली आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं, भूमिपूजन झालं होतं आणि त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की मी चावी द्यायला येईन. आणि आज खरोखर मला आनंद आहे की मी हाऊसिंग मिनिस्टर असताना माननीय मोदीजींच्या हस्ते आज जवळजवळ पंधरा हजार घरांचा चावी द्यायचा वाटपाचा कार्यक्रम आज त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम होतोय. आणि जो शब्द माननीय मोदीजींनी, माननीय देवेंद्रजींनी दिला होता तो आज पूर्ण होतोय. नाही, आज हा प्रोजेक्ट यशस्वी झाल्यानंतर आम्हाला एक विश्वास वाढलेला आहे की असे प्रोजेक्ट आम्ही अनेक अजून कित्येक गावांमध्ये करू शकतो आणि ते पण यशस्वी होतील अशी आम्हाला नक्कीच खात्री आहे.